राधानगरी तालुक्यातील नरतवडे येथील एका शाळेत नऊ वर्षाच्या बालिकेवर त्र्याहत्तर वर्षाच्या नराधमानं अत्याचार केल्याची घटना उघड झाली आहे. हा धक्कादायक प्रकार गेले काही महिने सुरू होता. रविवारी रात्री श्रीपती रामचंद्र भोसले या नराधमाला राधानगरी पोलिसांनी अटक केली. त्याच्यावर राधानगरी पोलीस ठाण्यामध्ये पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद झालाय.
राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथं श्रद्धा कोचिंग क्लासेस या नावाखाली निवासी शाळा सुरू आहे. या क्लास चालकाचे त्र्याहत्तर वर्षाचे वडील श्रीपती रामचंद्र भोसले या नराधमानं क्लासमधील एका नऊ वर्षाच्या बालिकेवर जुलै महिन्यापासून अत्याचार केले. याबाबत त्या मुलीला धमकावण्यात आलं. दरम्यान एका नागरिकानं या प्रकाराबाबत पोलिसांना कल्पना दिली. त्यानंतर पोलिसांनी गांभीर्यानं कसून चौकशी सुरू केली. त्यातून हा प्रकार उघड झाला. पोलिसांनी नराधम श्रीपती भोसलेवर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद केलाय. न्यायालयानं त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. या प्रकारानंतर राधानगरी तालुक्यात संतापाची लाट असून त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी भावना महिला वर्गातून व्यक्त होतीये. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात खाजगी क्लास आणि शाळांचं पेव मोठ्या प्रमाणात फुटलंय. तिथल्या मुला-मुलींचं संरक्षण, त्यांच्यासाठी मूलभूत सुविधा याबाबत अनेक गंभीर प्रश्न आहेत. त्यामुळे शिक्षण खात्यानं अशा खाजगी शाळा आणि क्लासेसची चौकशी करणं आवश्यक आहे.